नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूलफेक करण्याचे प्रयत्न सरकार करत आहे. अजितदादा पवार. काँग्रेस नेत्याकडून राष्ट्रवादी नेत्यांचा उत्साहात स्वागत. आदर्श प्रकरणातील माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना दिलासा. आता बातमीपत्र विस्ताराने.
राष्ट्रवादीच्या विविध आघाड्यांची आढावा बैठक गुरुवारी नांदेडमध्ये संपन्न झाली. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा चित्राताई वाघ, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षा स्मिता पाटील, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरठेकर तसेच राष्ट्रवादीचे महानगराध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, त्याचबरोबर महिला राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा प्रांजली रावणगावकर, महानगराध्यक्षा कृष्णाताई मंगनाळे आदींची उपस्थिती होती. भाजप सरकारने शेतकऱ्यांचे आंदोलन फोडण्याचा तसेच शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर शिवसेनेची भूमिका देखील दुटप्पी असल्याचा आरोप अजित पवार यांनी केला. शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा सरकारचा प्रयत्न, माजी मुख्यमंत्री अजित पवार. शेतकऱ्यांना कर्जमाफी देताना सरकार शब्दांचा आणि आकड्यांचा खेळ करीत आहे. त्यामुळे कर्जमाफीमध्ये सरकार कितपत प्रामाणिक आहे याबाबत शंका वाटते, असे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलताना व्यक्त केले. ते नांदेड दौऱ्यावर पक्षाच्या बांधणीसाठी आले असता बोलत होते.
योग्य वेळ आल्यानंतर करू. आणि काही जण सरकारमध्ये म्हणायचे की कर्जमाफी केल्यानंतर बँकांचा फायदा होतो, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या करता कर्जमाफी करू नये. काही जण असं म्हणायचे की ठराविक भागातल्या शेतकऱ्यांचा फायदा होतो, ज्या भागातले शेतकरी कर्जच घेत नाही त्यांचा फायदाच होत नाही. असं इतकं वेगवेगळ्या प्रकारचं त्यांनी मत व्यक्त केलं. नंतर म्हणले की केंद्राकडनं काय कर्जमाफी करण्याच्या पेक्षा शाश्वत शेती आम्ही शेतकऱ्याला करायला शिकवणार आहे, त्याच्यातनं त्यांचं उत्पन्न वाढवणार आहे, त्याला कर्जमाफीची गरज नाही. शेतकऱ्यांनी कधी नव्हे ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये संप करण्याची भाषा केली, त्याला फाटे फोडायचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस महाराष्ट्रातला सगळा शेतकरी त्याच्यात उतरला आणि मीडियानी पण ही सगळी घडणाऱ्या घटना ह्या लावून धरल्या, त्यावेळेस या सरकारचे डोळे उघडले आणि त्यांनी कर्जमाफीचा निर्णय घेतला. परंतु निर्णय घेतल्यानंतर जोपर्यंत ते त्याबद्दलचा GR काढत नव्हते तोपर्यंत नक्की काय त्यांनी निर्णय घेतला ते कळायला मार्ग नव्हता. काल मात्र 14 तारखेला 2017चा त्यांनी शेतकऱ्यांच्या खरीप हंगामासाठी कर्ज मंजूर करण्याबाबतचा एक GR काढलेला आहे.
त्या GR मध्ये त्यांनी शेवटच्या पानावर हमीपत्र काय द्यायचं ते त्या ठिकाणी दिलेलं आहे, शपथपत्राचा नमुना. आणि त्याच्यामध्ये एवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं आम्ही सरसकट कर्ज माफ करणार. आम्ही त्यांच्यातल्या काही अधिकाऱ्यांना विचारलं, अधिकारी मला म्हणाले की अजून आमच्याकडनं सगळी माहिती मागवली जाते, ती माहिती द्यायला आम्हाला 5-7 दिवस लागतील, तोपर्यंत स्पष्ट चित्र होणार नाही. आमचा समज होता की आत्ता जून महिना चाललेला आहे, त्या 2017 पर्यंत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या याद्या मागवल्या जातील आणि त्याच्यामध्ये ज्यांच्या कर्ज असेल ते कर्ज माफ केलं जाईल. त्यांनी GR काढलाय तो 30 जून 2016चा काढलाय, म्हणजे एक वर्ष आधीचा GR त्या ठिकाणी काढून ठेवलाय. त्याच्यामध्ये जर तुम्ही निकष बघितले तर एवढे वेग शेतकऱ्याला तातडीची मदत म्हणून 10,000 रुपयेपर्यंत मर्यादेचं तातडीनं कर्ज देण्याच्या बद्दल जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि व्यापारी बँकांना निदेश देण्यात येत आहेत. हे जे ऑर्डर दिलेली आहे आणि ती जबाबदारी त्या पैशाची सरकारने स्वीकारलेली आहे, त्याच्यात ज्या निकष
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.